मित्रांनो, आम्ही आता भात काढायला निघालेलो आहे आणि भात सीझन दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. आता पावसानं उघडीप दिली आणि आता सगळीकडे तुम्ही लगभग बघू शकताय का गर्दी. गावाकडचा नॅचरल vlog मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. चांगलं वजन बसलं की सायकलवर. हां, पैसे द्यायला वजन का गाडीपेक्षा चांगलं भरलं यात, पण ते चढायला कसं जातोस?
कॅमेरा मारून जा जाताना माणसं काम कसं करते ते तू मारून जा कॅमेरा.
आमच्या मारती होय.
हां
इकडे इकडे मार माग कॅमेरा.
हं. हं.
मार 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 तर मार्यांची माणसं लय काम करायची ते म्हणायचं.
<laughs>
तू ही मागली माणसांच्या मार कॅमेरा, मागल्या माणसाच्या कॅमेरा मार.
आमचं भात काढायचं म्हणलं जरा लेट जावं म्हटलं, जरा हुंडीने मारलं. भात काढायच्या आधीच जेवाय बसले तू काय <laughs> नाही, याकच वावर काढायला ते खडकावलं म्हणलं पुढे गेले जाऊन याचा थोडं राहिले.
नुसतं हो त्यांचा व्हिडिओ कर.
कुणाचा बरं भात कसं झालं ते तरी दाखवा मला, एवढं तरी होईल.
भात मागे येत
ए फॉरेस्टाला सांगाय पाहिजे काय, कुठं लाकडं तोडायचं चाललेत
अरे चला, मी मग तुला सांगायचं
मग का तोडताय?
तुझी माळाला
वाट करताय का?
सोपायला भात तिथं
हां हां, चोपून घेताय, मशीन नाही.
मशीन नाही. आता काय करायचं?
या का वावर आले खडकावलं भात काढायचं, आप्पाने आई आले आधी, ते म्हटलं मागणी या काही चौघच काढणार आहे आहेच आहे.
हा आता जोडून काढायचं वाईच
अरे एवढ्यासाठी मशीन कोण आणेल है ना? बरं आहे मला सावलीला खाटखुट खाटखुट करायला.
म्हणून तर आणले या तिथनं खाईनं खाली तिथं हवाच लागना झाल्या.
बघ हवा कसली आहे इथं, उरकले सगळे बऱ्यापैकी, आमच्यापेक्षा जास्त कवर केलं सगळे.
झालं,
हां
लाचची सेवा एवढीच आहे. रामकृष्ण हरी. पाक पिट्टा पाडायला लागतो बाबा.
मित्रांनो, नाही गावाकडच्या नाही लोकांना काही जास्त बोलायची गरज लागत नाही. हे वातावरण बघितलं की नाही शहरातल्या लोकांच्या नाही डोळ्यातनं पाणी झालं पाहिजे. काय या लॉगमध्ये बोलायचं काय, जे नॅचरल आहे ना नॅचरल ते तुम्ही बघतायच. मी काय सांगणार आहे तुम्हाला, काय बोलू शकणार आहे निसर्गाबद्दल तुम्हाला. पक्ष्यांचा किलबिलाट बघा, मोर बघा, सगळ्या पक्ष्यांचा आवाज येते. त्या पवनचक्क्या बघा, झुम करतो आहे का. नाव काढलं मोराचं आणि मोरानं तिकडं हाकच दिली.